तर हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं मी akshata talekar YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दिवाळी, तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवसभर मी साडी घालून सगळं काम करणार आहे. तर बघू मला कितपर्यंत जमतंय, नाही जमलं तर मधीच काढायचं असं मी ठरवलंय. पण प्रयत्न आहे की संध्याकाळपर्यंत ठेवाय, पण स्वयंपाक पुरणपोळीचं करायचं म्हटल्यावर किती ॲडजस्ट होतंय, त्यात बाळ पण असतंय. बघू चला तर मग आता लागते मी आता सकाळ सकाळ रांगोळी काढून घेते आधी आणि त्यानंतर मग बाकीचे कामं आवरून घेते. तर इथं आले होते मी रांगोळी काढायला आणि सकाळी अशी रांगोळी काढली होती. तर इथं बाळ खेळतंय आपलं, त्याला खेळायचं काम चालू आहे. तर तोपर्यंत म्हटलं सकाळ सकाळ नाश्त्यासाठी पोहे बनवून घ्यावात. यांनी आणि पोहे बनवते, यांची चालली इकडं देवपूजा. तर इथं पोहे झालेत आपले रेडी. नाश्ता करते, बाळाला झोपे लावते आणि मग बाकीचे घरातली कामं उरकून घेते. तर इकडे हे बनवायला लागले होते हार, कारण की गाडीला, घराला, दरवाजाला म्हणजे असे 2-3 हार बनवायचे असते, ते काम यांच्याकडे असते, ते बनवायला लागले होते. तर आता मला बाळाला आंघोळ घालून घ्यायची होती आणि त्याला झोपी लावायचं होतं. तर दुपारनंतर लागले मी स्वयंपाकाला. तर इथं पुरणपोळी करण्यासाठी इथं पीठ मळून घेतलं एकदम सॉफ्ट असं. त्यानंतर इकडं झालेलं आहे आपलं गुळवणी, त्यानंतर इकडं आमटी, याच्यात झाला आहे भात. आता याच्या करायच्यात मला पोळ्या. तर आता वाजले 3, पोळ्या वगैरे करून घेते. त्यानंतर मग परत रांगोळी वगैरे काढायची असती. संध्याकाळी इकडं लक्ष्मीपूजनची तयारी करायची, हे सगळं आवरायचंय. तर चला आधी पोळ्या बनवून घेते. आता इथं पुरणपोळी फुगल्याशिवाय काय पुरणपोळीला मजा येत नाही. तर बघा कशी मस्त टम्म अशी फुगली आहे. तर मी लास्ट पुरणपोळीचा स्वयंपाक मागच्या दिवाळीला केला होता, तर त्यावर डायरेक्ट ह्या दिवाळीला पुरणपोळीचा स्वयंपाक आहे माझा आज. तरी पण चाललाय, मस्त जमू राहिल्यात पुरणपोळ्या. दुसरी बघा पहिलीपेक्षाही जास्त टम्म फुगली आहे. तर मागच्या दिवाळीच्या नंतर ह्या दिवाळीला केलता, म्हणलं आता ह्या वेळेस पुरणपोळ्या जमत्यात की नाही, पण बघा कशी पुरीवाणी टम्म झाली आहे ती. तर चला अशाच सगळ्या पुरणपोळ्या आपण करून घेऊ. किचनमध्ये गरमीत काम करायचं म्हणजे हालतच बेकार होते. तर इथं पूर्ण घाम यायला लागलाय, असं झालंय मला पंख्याखाली जाऊन बसावं. पण शेवटचं थोडंसं काम राहिलंय. आणि साडी मी सकाळी घातली होती, पण बाळाला नंतर आंघोळ वगैरे करायची होती. साडीत मला सवय नाहीये, त्यामुळे मग मी काढली, परत आपला नेहमीचा पोशाख घातला. आता स्वयंपाकाला लागले. तर शेवटचं लास्टचं राहिलंय माझं. अनारसे इथं केले 2-3, ते तळायचे, पापड, कुरडई, भजे एवढंच राहिले. त्यानंतर मग आपल्याला रांगोळी काढायचे. तर हे पटकन तळून घेते आणि मग त्यानंतर रांगोळीला सुरुवात करते. तर इथं मस्त आपले अनारसे तळून झालेत. त्यानंतर मग इथं कुरडई आणि पापड तळून घेतलाय, भजे संध्याकाळी तळणार. तर आता एवढं आपलं झालेलं आहे स्वयंपाक सगळा डन. तर आता आपण जाऊयात रांगोळी काढायला. त्याआधी मी घेते इकडं बाळाला, आता ते उठलंय तर त्याला थोडा वेळ घेते, त्याचा मेकअप वगैरे करते आणि मग रांगोळी काढायला. तर मी इथं आले होते रांगोळी काढायला. मी त्याच्या आधी सडा परत करून घेतला होता, तर अशी रांगोळी काढून घेतली मी. तर त्यानंतर आम्ही रेडी झालो होतो. तर असं काहीतरी लुक झालं होतं दिवाळीच्या ह्यावेळेस. काय मी बाळामुळं लई काही केलंच नाही, म्हणजे दरवेळेस जे असतं ना त्यापेक्षा ह्यावेळेस जरा थोडंसं कमतरताच होती असं मला वाटतंय. त्यानंतर मग मी सगळे दिवे लावायला घेतले. तर अशी इथं पण रांगोळी काढली होती मी. रांगोळी काढली छानपैकी, पण बाकीची दिवाळी मला म्हणावं अशी ह्यावेळेस साजरा करता नाही आली. पण जाऊ द्या, लहान बाळ आहे, पुढच्या वेळेस आपण करू शकतो असा विचार केला आणि जसं जमेल तसं केलं. तर सगळे व्यवस्थित असे दिवे लावून घेतले. तर साडीमध्ये मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा बरं का. तर तुळशीपाशी दिवा लावला, रांगोळी एवढी काढली म्हटल्यावर तिच्यात तर दिवे लावणं झालंच पाहिजे की. कशी वाटते माझी रांगोळी, तुम्हाला आवडली का? तर खूप प्रयत्न करून काढली आहे ती रांगोळी. तर त्यानंतर मग तिच्यात दिवे ठेवले. रांगोळीचा लुक मला खूप आवडत होता, खूप छान वाटत होती. दरवेळेस मी पिकॉकचीच रांगोळी काढते दिवाळीला. तिसरं वर्ष आहे माझी पिकॉकचीच रांगोळी आहे. तर घराचा असा लुक दिसत होता, दारातही खूप छान वाटत होतं. म्हणजे मी ते दिवाळी आली ना असं प्रसन्न वातावरण असतं सगळीकडे, लाईटी लाईटी मस्त दिवे वगैरे, पण फटाकड्यांचा आवाज बापरे असा होता ना. आणि मला असं झालं होतं फटाकड्यांच्या आवाजाने बाळ रडतंय का, बाळ उठतंय का, बाळ घाबरतंय का, हेच माझं चालू होतं. लक्ष्मीपूजन आवरून घेतलं. माझं एकच टार्गेट होतं की बाळ घेऊन बसायचं. तर यांनी लक्ष्मीपूजनाचे दर्शन घेतलं, मी पण पाया पडले. तर मी पण नंतर फक्त बाळाला घेऊन बसले होते. एक फटाकडा वाजला फक्त आणि परत घरात आले आणि बाळाला घेऊन बसले. तर लक्ष्मीपूजन असं माझं काहीतरी फायनली झालं होतं. तुम्हाला आवडलं का सांगा मला कमेंट करून. तर लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर मग आम्ही गेलो थोडेसे फटाकडे वाजवायला, पण मी फक्त एक भुरमुळा वाजवला, बाकी काही नाही. कारण की म्हटलं नको बाळ आपलं डचकन, आपणच स्वतः फटाकडे वाजवायचे, लोकांना काय, लोक वाजवणारच आहेत. तर मग मी एवढाच एक भुरमुळा लावला आणि भुरमुळा मला असं वाटलं विजतोय का काय, तो पेटलाच नाही का काय, त्याची मज्जा बघत बसले. तो मग नंतर पेटला, म्हटलं बरं झालं, नाहीतर चांगलाच पचका झाला असता आपला व्हिडिओ घेतानाच. तर मस्त इथं भुरमुळा उडाला. तर भुरमुळा पेटून झाल्याच्या नंतर मग मी लगेच घरात आले, बाळाला घेऊन बसले होते. बाहेर खूप फटाके फोडून झाल्याच्या नंतर थोडे फोटो क्लिक केले रांगोळीपाशी किंवा असे उभे राहून. तर कसे वाटतात आमचे फोटो कमेंट करून नक्की सांगा. तर नंतरून बाकीचे व्हिडिओ फोटो मी सगळे स्टँडला, व्हिडिओ स्टँडला लावून काढले. खरंच खूप उपयोग होतो मला त्याचा आणि मदत पण होते. तर असे आमचे फोटो आलेत, कसे वाटले तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि बाळ घरात होतं म्हणून आम्ही घरातच फोटो क्लिक केले, म्हणलं नको बाहेर करायला. चला आजच्या पुरतं एवढंच, उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.